नमस्कार, गोपाळ कुळकर्णी बोलतोय. माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. मुलींवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ लातूरमधील युवती व युवकांनी मिळून आज मूक मोर्चा काढला. दयानंद गेटपासून निघालेला हा मूक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परत तो दयानंद गेट येथे विसर्जित झाला. या मूक मोर्चाचे वैशिष्ट्य म्हणजे या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अजित पाटील कव्हेकर हे सहभागी झाले होते. त्यांनी सक्रिय सहभाग तर नोंदवलाच, परंतु संपूर्ण मूक मोर्चामध्ये त्यांनी युवक व युवतींशी संवाद साधला. या मोर्चासंदर्भातील हा व्हिडिओ आहे. युवक युवती या मोर्चामध्ये आपल्या हातामध्ये निषेधाचे फलक घेऊन सहभागी झालेले व्हिडिओमध्ये दिसत आहेत. एका अपंग विद्यार्थ्याच्या खांद्यावर हात टाकून अजित पाटील कव्हेकर सहभागी झाले होते. आता हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आलेला आहे. मोर्चात सहभागी युवक युवतींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला कडे करून छत्रपतींना अभिवादन केले. या ठिकाणी युवा नेते अजित पाटील कव्हेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करीत विद्यार्थ्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. या पुतळ्याभोवती विद्यार्थी असे जमलेले आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे.
अत्यंत संवेदनशील मनाचा हा युवा नेता म्हणजे अजित पाटील कव्हेकर यांनी या मोर्चामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला दिसत आहे. युवती छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत आहेत. कोलकता, बदलापूर, अकोला येथे झालेल्या महिलांवरील मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा लातूरमध्ये काढण्यात आला. हा मूक मोर्चा निघणार आहे असे जेव्हा कळाले तेव्हा संवेदनशील मनाचे युवा नेते अजित पाटील कव्हेकर यांनी राजकीय अभिनिवेश बाजूला सारून या मूक मोर्चामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. कुठल्याही प्रकारचे राजकीय भांडवल करता कामा नये, सामाजिक प्रश्नावर आपण युवतींसोबत आहोत असे अजित पाटील कव्हेकर यावेळी बोलताना म्हणाले. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या युवतींच्या प्रतिक्रिया तीव्र अशा होत्या. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला युवतींच्या व अजित पाटील यांच्या प्रतिक्रिया देखील दाखवणार आहोत.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सध्या पश्चिम बंगालमधील कोलकता या ठिकाणी एका ट्रेनी डॉक्टर 31 वर्षीय मुलीवर जी घटना झालेली आहे त्या घटनेसाठी आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतभरामध्ये विविध ठिकाणी अनेक कॅन्डल मार्च काढले जात आहेत, विद्यार्थी रॅली काढत आहेत, त्याचप्रमाणे मेडिकलचे स्टुडंट, विविध डॉक्टर सुद्धा रॅली काढत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अशी वेळ आपल्यावर नंतर पुन्हा येऊ नये त्यामुळे आपण सुद्धा लातूर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांनी ही रॅली काढलेली आहे, हा मूक मोर्चा काढलेला आहे. आणि जर असं जर हे चालू राहिलं तर मग आपल्या देशामध्ये आणखी अशा अनेक घटना घडतील. निर्भया झाली, साक्षी झाली, अशा कित्येक मुली झाल्या. आत्ताच आपण बघितलं तर पश्चिम बंगालमधली घटना झाल्यानंतरच आत्ताच बदलापूर येथे एक घटना झालेली आहे. आत्ताच्या 4-5 दिवसामध्ये अकोल्यामध्ये एक घटना झालेली आहे. अशा अनेक घटना होत आहेत. जर त्यांना तेव्हा जर त्या पश्चिम बंगालमधील ज्याने हे कृत्य केलेलं आहे त्याला जर तेव्हाच फाशी दिली असती तर आता बदलापूरमधल्या लहान मुलीवर ही घटना घडली नसती किंवा मग अकोल्यामधील मुलींवर ही घटना घडली नसती. त्यामुळे शेवटी मला एवढंच म्हणावंसं वाटतं की कब तक जारी रहेगी, कब तक हैवानियत रहेगी जारी, कब तक हैवानियत रहेगी जारी, कब तक खुलेआम घूमते रहेंगे बलात्कारी, कब तक खुलेआम घूमते रहेंगे बलात्कारी. शायद उसी दिन टूट जाएगा संविधान की पेटी का ताला, शायद उसी दिन टूट जाएगा संविधान की पेटी का ताला, जिस दिन जिस्म निचोड़ा जाएगा किसी मंत्री के बेटी का, जिस दिन किसी मंत्री के बेटी का जिस्म निचोड़ा जाएगा.
आता जी घटना घडलेली आहे ती 31 वर्षाची महिला होती आणि आता तिने आता आपला समाज काय रिझन देतील त्याच्यावर?
शक्य नाही रे.
कपडे छोटे होते तिचे की कुठे पार्टी करत होती की कुणाला हिंट देत होती? ती तर तिची ड्युटीवर होती ना. आता काय करायला तुम्ही? आपण मुली आज मुलांमुळं बाहेर जाण्याला, कोचिंगला जायला घाबरायला, ड्युटी करणार गेल्यात. कशामुळे? या वाईट मुलांमुळे. आपला एक कर्तव्य आहे. आज जर ती त्या कोलकात्याच्या घटनेत त्या सरांना जर ही झाली असती, फाशी झाली असती तर आता अकोल्यात घडली नसती. आणि दृष्ट आपले मुलं आहे, आपला समाज आहे. ही गोष्ट फक्त मुलांची नाही पण मुलंच याला कारणीभूत आहे. आपल्या मुलांनी राखी बांधून घेतात आपल्या मनगटावर की आपली बहीण सुरक्षित राहावं. मग त्यांना दुसऱ्याच्या बहिणीबरोबर वाईट करताना हेही विचार करावं की आज आपण त्याच्या बहिणीचा डोळा चेहरा समोर आणावं की आपल्या बहीण आहे, ती बहिणीसोबत नीट वागाव. का बरं अशी करते तो मुलं आणि याला सजा का देणं झाले? एक घटना नाही, दोन घटना नाही, आठ दिवसात तुम्ही 4 घटना आले तरी तुम्ही आरोपीला अंदर करणार गेलो, फाशीवर चढणार गेलो. Dear citizens of my India, ही गोष्ट फक्त एका डॉक्टरची नाही, ही गोष्ट फक्त एका नारीची नाही, ही गोष्ट फक्त एका पीजी रेसिडेंटची नाही, ही गोष्ट एका ह्युमॅनिटीची.
ठीक आहे, thank you.
2 मिनिट थांबा इथं सगळेच.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
श्रुती दिलीप बोनके.
मला चोपाल घ्यायचा. थोडं तुम्ही इथली गर्दी मागे सरका, थोडं मागे सरका तुम्ही, म्हणजे आम्हाला पण
थोडं मागे सरका ना.
धरून बारता, धरून बारता.
शूटिंगला जागा मिळते.
बरोबर घेऊ द्या.
थोडं सरका बरं मागं.
भया भया आता.
आता ते कुठं करते अजून घ्यायचं ना त्यांचं.
कोण कोण बोलणार आहेत? मला 3 ते 4 मुली पाहिजेत, वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहेत.
पैसे तुला तू लावलं तिथे.
हे बघ, कलकत्ता आहे, पुणे आहे.
भैया, वारंवार घटना होत आहेत, मग शासन कमी पडतंय की निगरगट्ट हे समाजव्यवस्थाच झालेली आहे, काय वाटतं आपल्याला भैया?
नाही, शासनाने तर जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायलाच हवी. आता या संदर्भात जे काही घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत किंवा वेस्ट बेंगॉलमध्ये जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. परंतु मला असं वाटतं की या संदर्भात राजकीय भांडवल व्हायला नको. याच्यामध्ये याचं चिंतन झालं पाहिजे की अशा घटना पुन्हा होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो. आज जसं या ठिकाणी मुलींनी सांगितलं की जी घटना वेस्ट बेंगॉलमध्ये घडली आहे, आता लहान मुलींसोबत जी घटना बदलापूरमध्ये घडली आहे ती कोणासोबतच होऊ नये याच्यासाठी या सर्वजणी रस्त्यावरती आहेत. लातूर शहरामध्ये अनेक विद्यार्थी महाराष्ट्रभरातून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात, अनेक मुली एकट्या राहतात आणि म्हणून जी मुलगी कोचिंगला, जसं त्या म्हणाल्या की कोचिंगला एकटी जाते, सायकलवरती एकटी जाते, तिच्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. आता मला जेव्हा हे सर्व मुली भेटायला आल्या तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्हाला सुद्धा भीती वाटते. म्हणजे ती फक्त घटना वेस्ट बेंगॉल पुरती मर्यादित नसून लातूरमधल्या सामान्य मुलीला सुद्धा असं वाटायला लागलं कदाचित आपण असुरक्षित, आणि म्हणून त्यांना आधार देण्यासाठी मी इथं उभा आहे. इथं एक राजकीय कार्यकर्ता किंवा नेता म्हणून नव्हे, पण एक दोन मुलींचा बाप म्हणून या ठिकाणी मी यांच्यासोबत उभा आहे.
भैया, आता जो आपण मूक मोर्चा काढलेला आहे विद्यार्थ्यांनी लातूरमधील, तर याच्यात विद्यार्थी मुलांची देखील खूप लक्षणीय संख्या दिसून येते. मग मुलांना देखील काही वाटतं या घटनेबद्दल कसं आहे?
मुलींना मुलांना वेदना झालेल्या आहेत आणि फक्त हे मुलींपुरतंही मर्यादित नाही आहे, या ठिकाणी मुलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीची आहे आणि म्हणून प्रत्येक भावानी, प्रत्येक मुलांनी, प्रत्येक तरुणांनी रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे. कारण आपण विचार केला पाहिजे की सर्व भारतातल्या मुलींना काय वाटत असावं. ती जी दुर्दैवी अशी घटना घडली आहे त्याच्या संदर्भात ऐकल्यानंतर सुद्धा अंगावरती शहारे येतात आणि म्हणून इथल्या मुलींना जेव्हा त्रास होत होता तेव्हा इथले मुलं सुद्धा त्यांच्या आधारासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि म्हणून वेदना मुलींना तर जेवढ्या आहेत तेवढ्या मुलांनाही झालेल्या आहेत. त्याच्यामुळे हा मूक मोर्चाचा या ठिकाणी त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे.
भैया, एक शेवटचा प्रश्न, आपण युवा आहात, युवकांच्या भावना आपण जाणता, यासाठी आपण काही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन वगैरे देऊन करणार?
नाही, निवेदनं तर गेलीच आहेत, पण मला असं एक युवा कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की ही घटना घडली आहे, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, ह्या पुन्हा घटना होऊ नयेत म्हणून अनेक विचार होण्याची आवश्यकता आहे. जसं मला वाटतं की लहानपणापासूनच आपण मुलांवरती काय रुजवतो, काय बिंबवतो, कशा पद्धतीचा आदर्श त्यांच्यासमोर ठेवतो, कशा पद्धतीचे संस्कार त्यांच्यावरती आपण बिंबवतो, हे सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजे फक्त आता ही घटना झाली आहे, त्याचे निषेध होतोय, दोषींना फाशी झाली पाहिजे, शिक्षा कडक झाली पाहिजे, कायदे इतके ताकदीचे झाले पाहिजे की कोणाची हिंमत होऊ नये असे करण्याची. पण हिंमत होऊ नये ह्याच्यासाठी तर कायदा झालाच पाहिजे, परंतु ही भावनाच मनात येऊ नये ह्याच्यासाठी शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा आध्यात्मिक दृष्टिकोनातून काम झालं पाहिजे. आज आपण विद्यार्थ्यांचे आदर्श कोण आहेत? TikTok star.
रील स्टार आदर्श आहेत आपले आणि म्हणून जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आदर्श होणार नाही, जोपर्यंत ज्योतिबा फुले आदर्श होणार नाही, जोपर्यंत सावित्रीबाई आदर्श होणार नाही, तोपर्यंत अशा पद्धतीची मानसिकता कशी बदलेल? आणि म्हणून सगळ्यांनी याच्या संदर्भात विचार करून आपल्या लहान मुलांवरती आपण कसे विचार बिंबवतो याच्याकडेही मला वाटतं लक्ष देण्याची आवश्यकता.
भैया, बदलापूरच्या घटनेनंतर सर्व राजकीय पक्ष आपली आपली पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करत आहेत, परंतु तुम्हाला असं वाटतं का सर्व राजकीय पक्ष या अशा प्रसंगी एक झाले पाहिजे?
बिलकुल एक झाले पाहिजे. आणि मला सतत वाटतं की ह्याचं राजकीय भांडवल व्हायला लागलं, म्हणजे त्या सिच्युएशनचं, त्या घटनेचं गांभीर्य एका बाजूला राहतं आणि हे सगळं राजकीय वातावरण तयार होतं. आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय की तो विषय एका बाजूला राहिला आणि सगळं आता सरकारच्या विरोधामध्ये आपण काय आवाज उठवू शकतो, त्याला कसं भांडवल करू शकतो याच्या संदर्भात जास्त बोललं जाते. मला वाटतंय की आपण एक नागरिक म्हणून आणि जसं इथल्या मुलींनी सांगितलं, ह्युमॅनिटीसाठी आपण या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याला शिक्षा कशी झाली पाहिजे, कायदे कसे ताकदीचे झाले पाहिजेत आणि भावी काळामध्ये मुलांमध्ये कसे संस्कार आपण बिंबून हे सगळं थांबवलं पाहिजे याच्यासाठी आपण चिंतन करण्याची आवश्यकता आहे. राजकीय भांडवल करायसाठी काय वेळ भरपूर आहे, बाकीच्या गोष्टीत राजकीय भांडवल करावं, पण ह्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीचे वावरू नये.
Thank you.